नमस्कार, आज मी तुम्हाला कालभैरवनाथाची कथा सांगणार आहे. एकेकाळी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यात कोण श्रेष्ठ यावर वाद झाला. ब्रह्मदेवांनी असे म्हटले की मी सृष्टीचा कर्ता आहे, म्हणून मी श्रेष्ठ आहे. त्यांच्या अहंकाराने संपूर्ण ब्रह्मांडात असंतुलन निर्माण झाले. भगवान शिव हे शांत होते, पण ब्रह्मदेवांचा अहंकार वाढतच चालल्यामुळे त्यांनी आपले उग्र रूप घेतले आणि त्या उग्र रूपालाच नाव होतं कालभैरव. शिवजींनी आपल्या करांगुलीच्या नखातून भैरवनाथाची उत्पत्ती केली. कालभैरव प्रकट होताच त्यांनी ब्रह्मदेवाचे पाचवे शिर कापून टाकले, कारण ब्रह्मदेव अहंकाराने ग्रासले गेले होते. त्यामुळे ब्रह्महत्येचा दोष कालभैरवावर लागला आणि त्यांना भिक्षाटन करावे लागले. ते संपूर्ण जगात फिरत होते, भिक्षा मागत होते आणि अखेर ते काशीनगरीत पोहोचले. काशीमध्ये ब्रह्महत्येचा दोष त्यांच्यावरून दूर झाला. तेव्हापासून काशीचे रक्षक म्हणून कालभैरवांची पूजा केली जाते. या कथेतून आपल्याला शिकवण मिळते की अहंकाराचा नाश करण्यासाठी कालभैरवाचे रूप आवश्यक आहे. ते उग्र असले तरी भक्तांवर अपार कृपा करणारे देव आहेत. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.